नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रो, आपण हा प्लॉट पाहू शकता. आपला कापसाचा हा पूर्ण 1.5 एकरचा प्लॉट आहे आणि रान हे भारी नसून हलक्या रानात आपण या कापूस पिकाची लागवड केलेली आहे. तर पाहू शकता कशा प्रकारे आपल्या पिकाची क्वालिटी आहे, फुटवे आहेत आणि त्यानंतर देखील वाढ आणि चकाकी देखील आपण पाहू शकता. कुठलाच रोग, कुठलीच कीड, कुठलाच प्रादुर्भाव आपल्या कापसाच्या पिकावर नाही. आणि याच्यासाठी आपण फार काही जास्त खर्च केलेला नाही. आपण याला एक वेळा खत दिलेलं आहे, 2 बॅग 20-20-0-13, 10 किलो युरिया आणि त्यामध्ये 2 किलो मल्टिप्लायर त्याचा आपण वापर केलेला आहे. आणि 2 फवारण्यामध्ये देखील आपण मल्टिप्लायर घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपण रसशोषक किटसाठी एक आणि एक बोंडअळीसाठी तसेच एक बुरशीनाशक अशा 2 म्हणजे 3 औषधीसोबत आपलं चौथं मल्टिप्लायर घेतलेलं आहे. एकदम कमी खर्चात आपण परत म्हणजे आपल्या कपाशीचा प्लॉट तयार करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. तर मित्रांनो, आपल्याला देखील मल्टिप्लायरची ऑर्डर करायची असेल पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतभरात, तर आपण माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे विठ्ठल मुके 9604956995. आपण या नंबरवर फोन किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून देखील आपली ऑर्डर बुक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि यूट्यूबवर बघा तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.